नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा चौदा ऑक्टोबर रोजी वाढदिवस होता. त्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी परभणी महानगरपालिकेचे माजी उपमहापौर तथा माजी सभागृह नेते व परभणी महानगरपालिकेचे भावी महापौर सय्यद समी उर्फ माजूलाला यांच्या वतीने परभणी शहरातील शाही मस्जिद स्थित तय्यबा मेन्शन माजूलाला यांच्या निवासस्थानी आमदार साहेबांचा लाडू तुला कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात परभणी शहरातील प्रत्येक वार्डातील सज्जूलाला मित्रमंडळचे पदाधिकारी व कार्यकर्ते शेकडोच्या संख्येने उपस्थित होते. यात प्रामुख्याने सय्यद नजीम माजूलाला, सय्यद समीर पोलाड, सय्यद मुश्ताक सेठ, उमर चाऊश, शेख सिराजभाई, साजेद फारूक, शेख गौस, संजय गांधी नगर, अनवरभाई फुलारी, मुख्तारभाई फुलारी, इम्रान खान, five star cloth centre Gujri Bazar, Mukhid भाई आदीसह माजूलालावर प्रेम करणारे परभणी शहरातील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार साहेबांचा लाडू तुला कार्यक्रमातूनच परभणी शहरात वाऱ्यासारखी माजूलालाविषयी हवा पसरली की सय्यद समी माजूलाला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने परभणी शहर महानगरपालिकेचे महापौर पदाचे उमेदवार आहे. माजूलाला यांच्या मनात काय आहे हे फक्त अल्लालाच माहीत आहे. मात्र आमदार साहेबांचा लाडू तुला या कार्यक्रमामुळे शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले ही संदेश शहरातील जनतेत पसरला व शहरातील काही राजकारण्यांना धसकीच बसली. येत्या काही महिन्यात परभणी शहर महानगरपालिकेची निवडणूक येऊन ठेपली. माजूलाला हे कोणत्या पक्षातून निवडणूक लढतील व किती पॅनल माजूलाला यांच्या जीवावर निवडून येतील हे मात्र येणारी शहर महानगरपालिकेची निवडणूक दाखवून देईल. आज मात्र सर्वसाधारण माणसाला हे माहीत आहे की माजूलाला यांचा परभणी शहरात दबदबा किती आहे व पुढील महापौर कोण असणार हे फक्त परभणी शहरात माजूलालाच ठरू शकतात. आपल्याला जर आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Jai Hind.